नमस्कार मित्रांनो, गणेशोत्सवाचा उत्साह सर्वत्र पाहायला मिळत आहे. या पावन प्रसंगी आपण जाणून घेऊया गणेशजींच्या अष्टविनायक स्वरूपांपैकी प्रथम स्वरूप मयुरेश्वर मंदिराची कथा. मयुरेश्वर मंदिर महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील मोरगाव येथे कऱ्हा नदीच्या काठी वसलेले आहे. हे अष्टविनायकातील प्रमुख आणि पहिले मंदिर मानले जाते. येथे भगवान गणेश मोरावर आरूढ असल्यामुळे त्यांना मयुरेश्वर म्हटले जाते. लोकमतानुसार सुरुवातीला ही मूर्ती लहान होती, परंतु अनेक शतकांच्या पूजेत वापरल्या गेलेल्या सिंदुरामुळे ती आज मोठ्या स्वरूपात दिसते. शास्त्रांनुसार हा गणेशजींचा त्रेतायुगातील अवतार मानला जातो. मंदिराच्या चारही बाजूंनी मिनार असून उंच दगडी भिंतींनी ते संरक्षित आहे. त्याचे चार प्रवेशद्वार अनुक्रमे धर्म, कीर्ती, आनंद आणि मोक्ष यांचे प्रतीक मानले जातात. धार्मिक कथांनुसार दैत्यराज सिंधूचा पराभव करण्यासाठी गणेशजींनी याच ठिकाणी अवतार घेतला होता. आणखी एका परंपरेनुसार भगवान शंकर व नंदी येथे विश्रांतीसाठी थांबले होते. नंदीला हे स्थान इतके आवडले की त्यांनी येथून न हलण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आज नंदी व गणेशजींचा मूषक हे दोघेही या मंदिराचे रक्षक मानले जातात. असे मानले जाते की स्वयं ब्रह्मदेवाने या मूर्तीची दोन वेळा प्राणप्रतिष्ठा केली असून त्यामुळे ती अविनाशी आहे. गणेश चतुर्थीला येथे विशेष पूजा अर्चा केली जाते आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. तर ही होती अष्टविनायकांमधील पहिल्या स्वरूप मयुरेश्वर मंदिराची कथा. ganpati bappa morya.